राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीमध्ये 28 जानेवारीला विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या या निधनाच्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो शोकाकुल झाला. मात्र संपूर्ण महाराष्ट्र जो असेल किंवा पवार कुटुंब जे असेल ते या धक्क्यातून सावरत नाही, तोच पुणे महापालिकेने एक अजब निर्णय घेतल्याचं समोर आलेलं आहे. तो निर्णय म्हणजे पुणे महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं म्हणजेच नाच गाण्यांच्या कार्यक्रमांचं आयोजन किंवा आयोजन करून करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. पुणे महापालिकेने 3 फेब्रुवारीला या संदर्भातील परिपत्रक काढलेलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो 15 फेब्रुवारीला जरी असला तरी अजित पवारांच्या निधनाच्या बातमीला किंवा अजित पवारांचं निधन होऊन 10 दिवस झालेले नसतानाही अशा प्रकारचं कार्यक्रमांचं आयोजन करणं कितपत योग्य आहे असा सवाल जो आहे तो सध्या महापालिकेला विचारला जातोय. कारण की अजित पवार जे आहेत ते फक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नव्हते, तर ते पुण्याचे पालकमंत्री देखील होते. पुण्याचे पालक होते. एका अर्थानं सर्व कारभार जो आहे तो पुण्याचा ते अजित पवार पाहत होते आणि त्यामुळेच या पालकमंत्री पदाच्या दरम्यान किंवा बारामतीचे आमदार असताना किंवा उपमुख्यमंत्री असताना अजित पवारांनी पुण्यासाठी अनेक विकास कामं केलेली आहेत. त्या विकास कामांचा देखील पुणे महापालिकेला कुठे विसर पडलाय का असा सवाल देखील सध्या पुणे महापालिकेला विचारला जातोय. 3 फेब्रुवारीला या संदर्भातील परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. 15 तारखेला या कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे असं एक परिपत्रक सध्या सोशल मीडियावरती देखील व्हायरल होत आहे आणि महापालिकेवरती टीकेची झोड जी आहे ती सध्या उठत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. कारण अजित पवारांच्या निधनाला 10 दिवसही उलटून गेलेले नाहीयेत, तो त्याआधीच अशा प्रकारचा निर्णय घेणं कितपत योग्य आहे असा एकंदरीतच प्रश्न जो आहे तो महापालिकेला विचारला जातोय. त्यामुळे महापालिकेच्या या निर्णयाची सध्या पुण्यात चर्चा रंगलेली आहे. महापालिकेवरती टीका देखील केलेली जाते आणि अशा प्रकारचा निर्णय घेणं कितपत योग्य आहे असा सवाल देखील विचारला जातोय. Shivani Lakde, Times of Maharashtra, Pune.